सगळ्यांना स्त्री मुक्ती दिनाच्या आणि बालिका दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज क्रांती ज्योती खऱ्या अर्थानं ह्या देशातील पहिली स्त्री शिक्षिका आणि मुख्याध्यापिका होण्याचं नावलौकिक ज्या माऊलीच्या आहे, ज्या माऊलीनं सर्व मुलींच्या करता शिक्षणाची सगळी जी दारं बंद होती ती दारं खऱ्या अर्थानं मोकळी करून आज ज्या प्रत्येक स्त्री अभिमानानं सन्मानानं आपलं जे जीवन जगत आहे त्याच्या पाठीमागं ज्या माऊलीनं जो त्रास सहन केला, जिनं शिक्षणाच्या करता स्वतः चिखल दगडगोट्या सडकीन अंडे देखील तिनं लोकांनी तिच्यावरती मारले, पण मात्र आपलं जे ध्येय होतं, आपल्या पतीनं अर्थात क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांनी सुरू केलेला जो काही वसा होता की स्त्री जर शिकली तर एकंदरीत संपूर्ण आपला समाज सुशिक्षित होणार आहे, या भावनेनं ज्या माऊलीनं खऱ्या अर्थानं आमच्यासाठी ज्ञानाची ज्योत प्रज्वलित केली, त्या आज क्रांतिज्योती सावित्रीमाई फुले या माऊलीचा आज जन्मदिन आहे. आणि हा जन्मदिन संपूर्ण आपल्या भारत देशामध्ये फार थाटामाटामध्ये साजरा होतोय. आणि आपल्या या स्वामी शिक्षण संस्था संचलित श्रीपाद त्रैलोक्य पंचक्रोशी माध्यमिक विद्यालय या विद्यालयाच्या प्रांगणामध्ये आपण सर्व विद्यार्थी जमलेला आहात आणि आपण इथे ह्या माऊलीला अभिवादन करीत आहोत. 1831 मध्ये सातारा जिल्ह्यामधील नायगाव या ठिकाणी 3 जानेवारी म्हणजे आजच्याच दिवशी सावित्रीबाई फुले यांचा जन्म झाला. आणि हा जन्म झाल्याच्या नंतरला आपल्या वय वर्ष 9व्या वर्षी या माऊलीचा अर्थात सावित्रीमाईंचा विवाह हा ज्योतिबा नावाच्या एका समाजसेवक, एक सभ्य गृहस्थ, एक ज्ञानी पंडित माणसासोबत विवाह झाला. आणि तो विवाह झाल्याच्या नंतरला एकंदरीत त्यांना खऱ्या अर्थानं आपला देश पारतंत्र्याच्या काळामध्ये असताना की स्त्रीसाठी शिक्षणाची सगळीच दरवाजे बंद होती, मग स्त्रीनं करावं काय हा एकंदरीत ज्योतिबाने विचार केला. आणि आपली जर पत्नीला आपण खऱ्या अर्थानं आपण सुशिक्षित केलं तर इतर मुली आहेत त्या शिक्षणाच्या प्रभावामध्ये येतील हा विचार त्यांनी केला. आणि त्या अनुषंगानं पहिल्यांदा ज्यावेळी ज्योतिबांनी मुलगी शिकली पाहिजे हा विचार मांडला, शाळेमध्ये कोणी तयार होत नव्हतं यायला, कारण का एक भीती होती मनामध्ये की कशा पद्धतीनं शिक्षण काय असतं, अ काय असतो, त्या ज्ञपर्यंत काय अक्षरं असतात हे कळत नव्हतं. आणि मग ती भीती घालवण्यासाठी ज्योतिबांनी आपल्या पत्नीला पहिल्यांदा शिक्षित केलं. आणि अशा पद्धतीनं 1848 मध्ये पहिली पुण्यामध्ये भिडे नावाचा तिथे एक वाडा आहे, गुरुजी भिडे नावाचे गुरुजी होते, त्या वाड्यामध्ये आजला देखील तो वाडा तिथे आहे, पण तो वाडा पूर्णतः मोडकळीस आलेला आहे. आपण दगडूशेठ हलवाई गणपती जर बघायला जर गेला तर बिलकुल त्याच्या अपोजिट साईडला ज्या वाड्यामध्ये तात्या म्हणून त्यांना संबोधलं जायचं, त्या वाड्यामध्ये मुलींची पहिली शाळा, 5 मुलींना पहिल्यांदा प्रवेश देण्यात आलेला होता. आणि अशा पद्धतीनं 1848मध्ये ती पहिली आपली शाळा मुलींची सुरू झाली. आणि तिथून खऱ्या अर्थानं जो काही त्यांना त्रास सहन करावा लागला, पहिल्या क्षणाला असं वाटत होतं की ही बाई खरंच तिच्या डोक्यामध्ये काय वेगळं खूळ आलेलं आहे, ही काय बाई करते, ही लोकांनी फार टीका केली. जो काही सनातन समाज होता त्यांनी प्रचंड त्रास केला, पण त्यांनी मात्र आपलं ध्येय चालू ठेवलं. आणि अशा पद्धतीनं आज आम्हाला निश्चित सार्थ अभिमान वाटतोय की याच माऊलीच्या कृपेनं, हे मी बऱ्याच वेळा आम्ही सर्व शिक्षक वर्ग आम्ही तुम्हाला सांगत आलेलो आहोत, घरामध्ये जर आमचा फोटो असला पाहिजे तर तो सावित्रीमाईंचा फोटो असला पाहिजे, घरामध्ये आमच्या फोटो असला पाहिजे तर तो जिजाऊचा असला पाहिजे, घरामध्ये आमच्या फोटो असला पाहिजे तर तो अहिल्याचा फोटो असला पाहिजे, घरामध्ये आमच्या फोटो असला पाहिजे तर तो कल्पना चावला सारख्या एका माऊलीचा फोटो असला पाहिजे. कारण का? त्याचं कारण असं, नारी शक्तीनं आमच्या ह्या समाजाला, सर्व बहुजन समाजाला खऱ्या अर्थानं मार्गावरती आणलेला आहे. आणि म्हणून आजचा हा जो दिवस आहे हा स्त्री मुक्ती दिन, अर्थात स्त्री ही मुक्त झाली, बालिका दिन म्हणून त्याला संबोधलं गेलेलं आहे. सर्व स्त्रीला खऱ्या अर्थानं शिक्षणाच्या प्रवाहामध्ये आणून एका चांगल्या मार्गावरती आज आमच्या देशाची पहिली महिला प्रधानमंत्री होते. आज आमच्या देशाची जे की जो प्रगल्भ असे जे देश आहेत, चायना असेल किंबहुना जपान असेल, ह्या देशामध्ये स्त्रीला जेवढं स्वातंत्र्य नाही तेवढं आमच्या देशामध्ये आजला मिळतंय. ही महत्वाची गोष्ट आहे. कारण का स्त्री शिक्षण हे आमच्या सर्व मुलींच्यासाठी, आमच्या माय भगिनींच्या करता हे मोकळं झालं फक्त सावित्रीमाई फुले यांच्या त्यागाच्यामुळे झालेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी अधिक वेळ घेणार नाही. जाता जाता फातिमा शेख या माऊलीला देखील अभिवादन करतो, कारण फातिमा शेख ज्यावेळेस सावित्रीबाई फुले यांनी स्त्री शिक्षणाची सुरुवात केली, इतर कोणी सहकार्य महिला भगिनी करत नव्हत्या, त्यावेळेस एक मुस्लिम समाजाची माऊली पुढे आली. त्या फातिमा शेख यांना देखील आपण मानाचं अभिवादन करूया. आणि आज पुन्हा एकदा मी तुम्हा सगळ्यांना या माऊलीच्या जयंतीनिमित्तानं सगळ्यांना या ठिकाणी खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आणि परत एकदा सांगतोय, ज्यांना खरंच शक्य होईल, मी म्हणतो खरंच नाही, शक्य व्हायलाच पाहिजे. याच्या पुढे जर आम्ही तुमच्या घरी जर कधी व्हिजिट जर केली तर तुमच्या घरी देखील हे सांगा, तुमच्या आई वडिलांना, पालकांना सांगा, मुलींनी तर विशेषतः जाणीवपूर्वक सांगा की आमच्या घरामध्ये, आपल्या घरामध्ये फोटो या माऊलीचा असला पाहिजे. फक्त केवळ का आम्ही मागं का ठेवलं त्यांना, कारण ह्या एक माळी समाजाच्या पुरुषाबरोबर यांनी लग्न केलं. आज जर तिथे दुसरा जर कुठला तरी एका माऊलीनं जर केला असतं तर त्याचे खरंच सोन्याची मंदिरं घडवली असती. पण हा एक मागासवर्गीय समाजामधील ही माऊली म्हणून कुठेतरी त्यांना जो काही त्यांचा वसा आहे घेतलेला त्यांनी, ते त्यांचं फार मोठं कार्य आहे. हे तळागाळापर्यंत पोहोचलं नाही.
त्यामुळं प्रत्येक मी मुलींना या ठिकाणी सांगू इच्छितो, आजच्या या शुभ दिनाच्या निमित्तानं जर का स्त्री मुक्ती दिन आम्ही म्हणतोय, जर का आम्ही बालिका दिन म्हणतोय, तर याचं सर्व श्रेय जातं ते सावित्रीमाई फुले यांना जात आहे. त्यामुळे किती जणी, जरा तिकडे व्हिडिओ तिकडे पण येतो, किती जणी आपल्या घरामध्ये आपल्या, नाही, फक्त हात वरती करू नका, सगळीकडे कॅमेरा फिरव. बॉईजना देखील माझं सांगणं आहे, किती जण आपल्या घरामध्ये हे जे आपले महापुरुष आहेत, ज्योतिबा असतील, सावित्रीमाई फुले असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, हे किती जण आपल्या घरामध्ये याच्या पुढे फोटो लावतील? हात वरती करा बरं, बघूया मला. फक्त हात वरती करू नका राजानो, हा इतिहास तुम्ही जाणून घ्या तर खऱ्या अर्थानं या महापुरुषांना, या आपल्या थोर ज्या काही नारी शक्ती आहेत त्यांना पुन्हा एकदा आपल्या या संस्था आणि विद्यालयाच्या वतीनं, तुम्हा सगळ्यांच्या वतीनं आज हा शुभ दिन आहे, सावित्रीमाई फुले यांच्या जयंतीनिमित्ताच्या खूप साऱ्या तुम्हाला शुभेच्छा देऊन इथेच थांबतो. धन्यवाद.